आजकाल तुमच्या कानावर लाईफस्टाईल डिसऑर्डर हा शब्द नेहमी पडत असेल, कारण लाईफस्टाईल डिसऑर्डर्स जे आहेत की डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, थायरॉइड आहे, PCOD, PCOS असे जे सगळे आजार आहे किंवा ओव्हरवेट होणं, हे सगळे आजार जे आहे ते लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. आणि हे लाईफस्टाईल डिसऑर्डर कमी करायचे असतील तर सगळ्यात पहिले आपल्या आहारावर लक्ष देणं गरजेचं असतं. आणि या आहारामध्ये महत्त्वाचं आहे गोड पदार्थ. तर सगळे डॉक्टर किंवा न्यूट्रिशनिस्ट सगळ्यात पहिले आपल्याला काय सांगतात की तुम्ही गोड बंद करा, म्हणजेच तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहील किंवा तुमची इन्सुलिन रेझिस्टन्स तुमचं कमी होईल असं आपल्याला सांगितलं जातं. तर हे गोड कमी कसं करायचं ही खूप मोठी एक साधना आहे. गोड आवडणाऱ्या व्यक्तींनी गोडापासून लांब राहणं ही एक मोठी साधना आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की गोड नियंत्रणात कसं आणायचं. नमस्कार, मी डॉक्टर अमृता हमीने, आयुर्वेदिक कन्सल्टंट, योग आणि फर्टिलिटी कोच, पुणे येथून आपल्याशी बोलत आहे. माझ्या YouTube चॅनेलवर सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपल्या आहारातली शुगर कशी नियंत्रित ठेवायची ह्यावर बोलूया. तर त्याच्यासाठी सगळ्यात पहिला उपाय हा आहे की आहारातली शुगर एकदम बंद करू नका, हळूहळू ती बंद करा. आपण एकदम शुगर बंद केली की आपल्याला थोडे दिवस, 4-5 दिवस आपण ते करायचा प्रयत्न करतो आणि एक दिवस असा येतो की आपल्याला खूप गोड खावंसं वाटतं आणि मग आपण पोटभर गोड खाऊन घेतो. तर हे असं न करता हळूहळू शुगर कमी करायची, कारण जेव्हा आपण आपल्या आहारातली शुगर कमी करतो आपल्या शरीरावर त्याचे परिणाम दिसतात. शुगर कमी झाल्यामुळे म्हणजे शुगरची ती सवय असते आपल्याला खाण्याची आणि ती मिळाली नाही तर मग आपल्याला चिडचिड होते किंवा झोप कमी लागते, इरिटॅबिलिटी येते किंवा डिप्रेशन सुद्धा वाटतं, काम करायचा उत्साह वाटत नाही. अशा प्रकारचे लक्षणं तुम्हाला दिसू शकतात. आणि मग नंतर तुम्हाला एकदम त्या शुगरचं क्रेविंग होतं आणि मग तुम्ही खूप गोड खाण्याची इच्छा होते आणि जास्ती प्रमाणात मग गोड खाल्लं जातं. म्हणून एकदम शुगर बंद न करता हळूहळू शुगर आपण कमी केली पाहिजे. तर आता आपल्या बरेच लोक सांगतात की आम्ही गोड खातच नाही, काही जास्ती गोड पदार्थ खात नाही. पण गोड पदार्थ आपण जरी खात नसलो तरी आपल्या आहारामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण साखरेचा वापर करत असतो. बरेच लोक चहा आणि कॉफी सुद्धा आजकाल बिना साखरेची घेतात, म्हणजे बऱ्यापैकी कंट्रोल यावा शुगर खाण्यावर म्हणून. पण आपण हे बघतो का की आपण स्वयंपाक करताना किती ठिकाणी साखर आणि गूळ वापरतो. बऱ्याच लोकांकडे रोज आमटी केली जाते, गोड आंबट गोड वरण ज्याला आपण म्हणतो ते केलं जातं, किंवा साखर आंबा, गुळांबा, काही चटण्या जसं की आंब्याची चटणी आहे किंवा कोशिंबिरीमध्ये सुद्धा आपण साखर घालतो चव वाढवण्यासाठी. आणि बऱ्याचशा भाज्यांमध्ये पण पुन्हा आपण गूळ घालत असतो. तर गूळ किंवा साखरेची चव खूप जणांना रोज लागते.
तर अशा प्रकारची साखर आणि गूळ आहारात टाकणं आपण थांबवलं पाहिजे, स्वयंपाकात टाकणं. कारण चव जर वाढवायची असेल आपल्याला एखाद्या पदार्थाची, आता पूर्वीपासून आपण ते खात आलेलो आहे म्हणून आपल्याला तेच आवडतं त्या चवीचं, परंतु ते प्रमाण आपण जर कमी करत गेलो तर आपल्या जिभेला नवीन चवीची सुद्धा सवय लागते. त्यामुळे ते आम्हाला तसंच आवडतं आणि आम्ही असंच खातो, हा जो आपला अट्टाहास असतो ना, हा आपण थोडासा कमी करायचा. तो एकदम जाणार नाही, पण आपण हळूहळू कमी करायचा प्रयत्न केला तर ते निश्चितच प्रमाण कमी होऊ शकतं आणि तुमच्या पोटामध्ये साखर कमी जाऊ शकते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण रोज किती प्रमाणामध्ये पॅक फूड खातो, जसं की बिस्किट आहे, कुकीज आहे किंवा केक, आईस्क्रीम किंवा सरबत वेगवेगळी. आपण आजकाल इझी अवेलेबल ते आणून ठेवतो सरबत आणि मग ते मिक्स करून घेतो. त्याच्यामध्ये खूप कॉन्सन्ट्रेटेड शुगर असते. शुगर सिरप आणून ठेवतो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आणि ते इझिली आपण अवेलेबल असतं म्हणून ते सरबत आपण घेत असतो. तर अशासारखं बॉटल किंवा can food आपण किती घेतो त्यावर आपला चेक असला पाहिजे आणि अशा प्रकारचं फूड आपण पूर्णपणे बंद केलं पाहिजे. एखाद्या वेळेस तुम्हाला घरी सरबत घ्यावंसं वाटलं, लिंबू सरबत, कोकम सरबत, कुठलंही घ्यावं वाटलं तर ते तुम्ही घरी फ्रेश तयार करा. तुमच्या त्यामध्ये किती शुगर घालायची हे आपल्या आवडीवर किंवा आपल्या नियंत्रणात असतं आणि तेवढीच आपण त्यामध्ये टाकू शकतो. त्याच्यामुळे हे जे काही can food आहे, सिरप, शुगर सिरप आहे किंवा सरबत आहे, हे वापरणं पूर्णपणे बंद करा. बिस्किट, कुकीज हे सुद्धा वापरणं पूर्णपणे बंद करा. त्याच्याऐवजी एखाद दिवशी तुम्ही तूपसाखर पोळी खाल्ली किंवा गुळतूप पोळी खाल्ली तर ते सुद्धा हेल्दी असेल, परंतु ते रोजच्या ज्या खाण्यामुळे किती शुगर जाते आहे त्यावर आपला काही कंट्रोल नसतो. त्यामुळे हे खाणं पहिले बंद केलं पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपण जेव्हा बाजारांमधून काही गोष्टी आणतो त्यामध्ये शुगर कंटेंट किती आहे हे आपण पाहिलं पाहिजे. आपण एक्सपायरी डेट पाहतो, परंतु त्यामध्ये शुगर कंटेंट किती आहे हे आपण पाहणं गरजेचं आहे. बऱ्याचशा प्रॉडक्टवर माल्टोज, ग्लुकोज, फ्रुक्टोज, सुक्रोज हे लिहिलेलं असतं, तर हे सगळे शुगरचेच नावं आहेत. त्यामुळे आपण हे पहिले चेक केलं पाहिजे की कोणतीही वस्तू बाहेरून आणताना त्यामध्ये शुगर कंटेंट किती आहे आणि तो कमी असेल, लो असेल किंवा विदाऊट शुगर असेल असाच आपण आणावा, म्हणजे आपल्या पोटामध्ये एक्स्ट्रा शुगर जाणार नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट, खूप वेळ उपाशी राहायचं नाही. दोन जेवणांमध्ये खूप गॅप नको. जेव्हा आपण बराच वेळ उपाशी राहतो तेव्हा आपल्या शरीरातली शुगर एकदम कमी होते आणि मग त्यावेळेस आपल्याला तीव्रपणे गोड खायची इच्छा होते आणि मग गोड खाल्ल्याशिवाय आपलं समाधानच होत नाही. तर म्हणून खूप गॅप जेवणामध्ये ठेवू नका. वेळच्या वेळेस जेवण घेणं अतिशय महत्त्वाचं आहे.
पाचवी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्हाला शुगर क्रेव्हिंग होतं किंवा गोडच खावंसं वाटतं, अशा वेळेस नॅचरल शुगर ज्यामध्ये आहे अशा पदार्थांचा समावेश तुमच्या आहारामध्ये करा. म्हणजे की खजूर तुम्ही खाऊ शकता, अंजीर खाऊ शकता आणि फळं खाऊ शकता वेगवेगळ्या प्रकारची. त्यामधून तुम्हाला नॅचरल शुगर मिळत जाईल आणि तुमचे शुगर क्रेव्हिंग कमी होईल. त्याच्यामुळे भूक लागल्याबरोबर बिस्किट खाणं, कुकीज खाणं किंवा चॉकलेट खाणं, आईस्क्रीम खाणं किंवा बर्फी खाणं, ह्याच्यामधनं एक तर खूप शुगर आणि कॅलरीज म्हणजे त्याच्यासोबत तूप पण जातं, त्यामुळे हे अवॉइड करा आणि नॅचरल ज्या काही वस्तू गोड आहेत त्यांचा तुम्ही आपल्या आहारात समावेश करा, म्हणजे तुमच्या आहारातली शुगर आणि रक्तातली शुगर सुद्धा नियंत्रित राहील. हे जे काही पर्याय मी तुम्हाला सांगितले आहे ते तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही नक्की करून पहा. निश्चितच तुमची शुगर नियंत्रणात येईल, तुमचं शुगर खाणं हे कंट्रोलमध्ये येईल आणि तुमच्या वजनावर त्याचा निश्चित परिणाम होईल, तुमची हेल्थ चांगली राहील. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा ही माहिती मिळेल. आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.